गडहिंग्लज नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने अर्ज भरण्यात येत आहेत. ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे सर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. सर, काय सांगाल, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे?
गडहिंग्लजच्या नगरपालिकेसाठी आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केले. बऱ्याचशा प्रभागामध्ये माझ्या सहकाऱ्यांनी अर्ज दाखल केलेले आहे आणि मला खात्री आहे की गेले कित्येक वर्ष ज्या पद्धतीनं गडहिंग्लजच्या विविध प्रश्नांसाठी माझा पक्ष रस्त्यावरती उतरतोय, छोटे मोठे सगळ्याही प्रश्नांसाठी आम्ही नेहमी लोकांच्यासाठी लढतोय, याच्या बदल्यामध्ये आज लोक माझ्या पक्षाला स्वीकारतील, मतदान करतील याची मला खात्री आहे.
अ, सर, आपण कोणत्या प्रभागातून निवडणुकीला सामोरे जातात, मत मतदारांना काय आवाहन कराल?
मी स्वतः प्रभाग क्रमांक चारमधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. माझ्या सहकाऱ्यांनी पाचमध्ये दादा माने आमचे भरलेत, बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुद्धा वेगवेगळ्या प्रभागामध्ये अर्ज भरलेले आहेत. आणि ज्या प्रभागामध्ये आम्ही इतके वर्ष वावरलो त्या प्रभागातल्या मूलभूत अडचणी त्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना माहिती आहे. त्या अडचणी दूर करण्याचं काम माझे सगळे सहकारी करतील याचा मला विश्वास वाटतो.
अ, सर, आपण अ, जनता दल, जनसुराज आणि भाजप अशी म- जी युती झालेली आहे याकडे आपण कसं बघता? यामध्ये ठाकरे गट असेल का?
पक्षाची भूमिका ही माझी वरिष्ठांच्याकडून ज्या पद्धतीनं आदेश येईल त्याप्रमाणे मला जावं लागेल आणि त्यामुळं आघाड्यांचं चित्र ज्या वेळेला स्पष्ट होईल त्यावेळेला माझी पक्षाची भूमिका ही आम्ही स्पष्ट करू.
अ, धन्यवाद सर. त्याच पद्धतीने दादा माने सुद्धा आपल्या सोबत आहे. दादा माने यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दादा, काय सांगाल?
मी दिलीप श्रीपती माने, प्रभाग क्रमांक पाचमधून पाच ब यातून सर्वसाधारण जागेसाठी मी फॉर्म भरलेला आहे. मी आदरणीय शिवसेनेचे आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंच्या आदेशानुसार या गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय सुनील शिंत्रे सर, या विभागाचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय रियाजभाई समंजे आणि त्याचबरोबर गडहिंग्लज शहराचे शहर प्रमुख, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख, आम्ही सर्वांच्याच वतीनं या गडहिंग्लज नगर परिषदेची निवडणूक ही आम्ही ताकदीनं लढवायचं ठरवलेलं आहे. आणि निश्चितपणानं आम्ही आम्ही जे कॅन्डिडेट्स उभा केलेले आहेत ते नक्की निवडून येण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहे आणि या नगरपालिकेवरती भगवा पडण्यावर फडकवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. निश्चितपणानं गडहिंग्लज शहरातल्या अनेक मूलभूत गरजा या सर्वसामान्य जनतेच्या सुख सुखदुःखामध्ये सामील होण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणीसाठी नेहमी शिवसेना या रस्त्यावरती उतरून त्यांना न्याय न्याय देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते.
शहरामधील अनेक समस्या आहेत, काही सुटल्या असतील असं अनेकांनी दावा केल्यात, परंतु गडहिंग्लज शहरातले बरेचसे असेच प्रश्न अडखळीत पडलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने गडहिंग्लज शहरावरती असणारा हा मध्यवर्ती रस्ता आहे, याच्यावरती असणारा ताण रिंग रोड नसल्यामुळं अतिशय मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो चांगल्या प्रकारे सोडवणे अत्यंत गरजेचं आहे. या गडहिंग्लज शहराला हिरण्यकेशीला आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची एकोणीसशे पंच्याण्णवला सत्ता आली, त्यावेळी चित्रीचा प्रकल्प खऱ्या अर्थानं बांधला गेला आणि त्या माध्यमातून आज हिरण्यकेशीला तुडुंब भरून वाहते, तुडुंब भरून वाहते, पण गडहिंग्लज शहराला मुबलक आणि स्वच्छ पाणी मिळत नाही. याच्यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न होणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी गडहिंग्लज शहराचा कचऱ्याचा प्रश्न निश्चितपणानं भासवतोय, भेडसावतोय, परंतु तो सोडवण्यासाठी कोणीही या ठिकाणी प्रयत्न केला जात नाही. असे अनेक प्रश्न, काय किती प्रश्न सांगावेत. अरे तरुणांच्यासाठी या ठिकाणी आत्ता कुठेतरी या ठिकाणी जे सुसज्ज असं क्रीडांगण होणं गरजेचं आहे, तेही अजूनही अपुरे आहे, तेही त्याच्या पाठीमागे नाही. या गडहिंग्लज शहराचा एवढा मोठा लोकसंख्येचा विस्तार आहे, या ठिकाणी साधा एखाद्या सभागृहाची नगरपालिकेनं कुठलीही सोय केलेली नाही. अशा पद्धतीचे अनेक सोडे प्रश्न गडहिंग्लज शहराचे सोडवण्यासाठी भविष्य काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू.
धन्यवाद दादा. तर आपल्यासोबत हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुनील क्षेत्रे सर असतील, दिलीप माने असतील, हे बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की गडहिंग्लजचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठीच आपण मैदानात उतरले आणि पक्ष ज्या पद्धतीने आपल्याला आदेश देईल त्याच पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत, असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. आता या निवडणुकीच्या पुढे काय काय घडामोडी घडतील हे पाहणं अजून महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज.